आज आपण बदलाची वाट बघतो. मोठ्या गोष्टी घडतील, परिस्थिती सुधारेल, आयुष्य झपाट्याने बदलेल, पण हे सगळं कुठून सुरू होतं? एका छोट्याशा पावलापासून. हो, छोटं पाऊल म्हणजे मोठा बदल. नमस्कार, मी माधवी आपल्या inspire and be inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण छोटा पाऊल म्हणजे मोठा बदल या संकल्पनेवर बोलणार आहोत, जी तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकते. बदल ही आयुष्याची गरज आहे, पण बऱ्याच वेळा आपण विचार करतो, माझ्या एकट्यानं काय फरक पडणार आहे किंवा माझं इतकं छोटंसं पाऊल काय बदल घडवणार. याच विचारांनी अनेक जण थांबतात. पण लक्षात ठेवा, वडाच्या झाडाचा जन्म हा एका छोट्या बियामधून होतो. अगदी छोट्या कृतीतही अफाट सामर्थ्य असतं. एकोणीसशे तीस साली महात्मा गांधींनी एक छोटं पाऊल उचललं, मिठाच्या कायद्याविरुद्ध लढा. त्यांनी दांडी यात्रा सुरू केली. दोनशे चाळीस मैल चालत गेले. लोक म्हणत होते यामुळे काय होणार, पण हाच लहानसा संघर्ष एक राष्ट्रीय आंदोलन बनला. त्या एकट्या माणसाच्या छोट्या पावलाने ब्रिटिश साम्राज्याला हादरवलं. तर मग तुमचं छोटं पाऊल का नाही बदल घडवू शकत? प्रत्येकाला वाटतं मला मोठं यश हवंय, पण हे यश उगाच एका रात्रीत मिळत नाही. रोज दहा मिनिटं वाचन करणं, पंधरा मिनिटं व्यायाम करणं, एक चांगली सवय लावून घेणं, या छोट्या सवयींचा संकल्प केला तर त्या एक दिवस आयुष्य बदलू शकतो. जसं शरीरासाठी दररोज व्यायाम आवश्यक आहे, तसं मनासाठी सकारात्मक सवयीसुद्धा आवश्यक आहेत. छोट्या बदलांकडे दुर्लक्ष करू नका, तेच मोठा फरक घडवतात. माझ्याकडे वेळ नाही, मी अजून तयार नाही, लोक काय म्हणतील, हे सगळे फक्त मानसिक अडथळे आहेत. बदलाला वेळ लागतो, पण सुरुवात त्वरित करता येते. पहिलं पाऊल उचला. अपूर्ण, घाबरतं, गोंधळलेलं असलं तरी चालेल, पण उचला, कारण त्या पावलातच तुमचं भविष्य लपलेलं आहे. तेव्हा आजपासूनच सुरुवात करा. आता फक्त ऐकून प्रेरणा घेऊन थांबू नका. आजच एक छोटं पाऊल उचला. कुणाला तरी माफ करा, एखादं पुस्तक सुरू करा, दररोजचा वेळ ठरवा, एखादी चुकीची सवय सोडा, कुणाला तरी मदत करा. हे सगळं छोटं वाटतं, पण हाच सर्वात मोठा बदल घडवणारा पहिला टप्पा असतो. मित्रांनो, या जगात प्रत्येक मोठा प्रवास एका पावलानं सुरू होतो. तुमचं जीवन बदलू शकतं, समाज बदलू शकतो, जगही बदलू शकतं, फक्त तुमच्या एका छोट्याशा कृतीनं. आजच ठरवा, मी थांबणार नाही, वाट बघणार नाही, फक्त एक छोटं पाऊल उचलेन. कारण छोटं पाऊल म्हणजे मोठा बदल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं छोटं पाऊल कमेंटमध्ये नक्की लिहा. आपण सगळे मिळून एक मोठा बदल घडवू शकतो. धन्यवाद.